पंढरपूर शहरातील सर्वात दाट लोकवस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनिलनगर परिसरामध्ये अतिक्रमणाचा विळखा वाढत चालला असून काही राजकीय नेते मंडळाच्या आशीर्वादाने हे अतिक्रमण वाढत चालल्याचे सांगत शिवक्रांती युवक संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय तुकाराम काळे यांनी आज अनिलनगर परिसरातील अतिक्रमणावरून पालिका प्रशासनाला धारेवर धरले होते. 2 दिवसामध्ये हे अतिक्रमण निघाले नाही तर पालिका प्रशासनाच्या दालनात तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देखील Solapur Viral चॅनलच्या माध्यमातून दिला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
या ठिकाणी पंढरपूर शहरातील अनिलनगर भागात अतिक्रमण झालेलं आहे. त्या संदर्भात आज नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी माननीय श्री वाळुंजकर साहेब यांना समक्ष भेटून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की अनिलनगर भागामध्ये, अनिलनगर भाग हा पंढरपुरातील एक प्रमुख झोपडपट्टी म्हणून ओळखला जातो. त्या ठिकाणी अनेक मठ आश्रम आहेत आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे त्या भागामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे. त्यामुळं मोठ्या वाहनांची, रुग्णवाहिकेची आणि लोकसंख्या वर्दळ खूप त्या भागामध्ये राहते. पण चालू काही दिवसामध्ये त्याच भागामध्ये 4 नंबर शाळेच्या उत्तरेकडील बाजूस त्या ठिकाणी 4 नंबर शाळेच्या भिंतीच्या कंपाऊंड लगत अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळं रुग्णवाहिकेला येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी अडचण होतोय. तसेच उपजिल्हा रुग्णालयाच्या पश्चिमेच्या भिंतीला लागून नदीपर्यंत जो नदीला जाणारा मार्ग आहे त्या नदीलाही अक्षरशः काही राजकीय लोकांनी गुंठेवारी पाडून त्याचे पैसे घेऊन त्या ठिकाणी लोक भरती करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. हे अतिक्रमण थांबलं पाहिजे. मला तर वाटतं की यामध्ये काही नगरपालिका अधिकारी सामील आहेत की काय, कारण नगरपालिकेला रोडवर आलेला बोर्ड सहन होत नाही, ते अतिक्रमणची गाडी त्या टाकून घेऊन जाते आणि आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण त्या ठिकाणी झालेले हे नगरपालिकेच्या का निदर्शनास आलं नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. येत्या 8 दिवसात जर या नगरपालिकेनं जर अतिक्रमण ते काढलं नाही तर 1 जूनपासून नगरपालिकेच्या समोर आमरण उपोषण बेमुदत या ठिकाणी मी करणार आहे.
या अतिक्रमणासाठी तुम्ही आता निवेदन दिले आहे, यावेळी काय आश्वासन वगैरे दिले तुम्ही?
आश्वासन या ठिकाणी माननीय साहेबांनी एकच आश्वासन दिले की आम्ही 4 दिवसात त्यांच्यावर कारवाई चालू करतो. त्यांनी जर कारवाई केली तर मीच आज जे निवेदन दिले तेच त्या ठिकाणी त्यांना गुलाब देऊन त्यांचं मी त्या ठिकाणी स्वागत करेल. पण जर नाही अतिक्रमण काढलं का तर काही राजकीय लोकांना दबावीपोटी काही लोक अनिलनगर भागामध्ये जे गोष्टी चालल्या त्याकडे लक्ष देत नाहीत अधिकारी लोक, त्याच्यामुळं हे अतिक्रमण थांबलं पाहिजे. कारण आज जर आपण त्यामध्ये लक्ष घातलं नाही तर भविष्यात खूप मोठं अतिक्रमण त्या भागामध्ये होईल आणि उपजिल्हा रुग्णालय त्या भागात असल्यामुळं, मेन रोड असल्यामुळं त्या भागात अतिक्रमण होता कामा नये, हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे.